नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत ज्या क्षणाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आलेला आहे. जान्हवी ही जयंतच्या तावडीतून आता सुटलेली आहे. जान्हवी ही जयंतच्या घरातून पळून गेलेली आहे. यावेळी जान्हवी तिचा साडीतील लुक देखील बदलते. ती मस्त ड्रेस घालते, आधीसारखी रस्त्यावर वावरते, पाणीपुरी खाते, आईस्क्रीमचा आस्वाद घेते आणि शेवटी एकटीच बसून मनसोक्तपणे गाणं गुणगुणत बसते. एवढ्यातच एका खास व्यक्तीची तिथे एंट्री होते आणि हीच व्यक्ती आता जान्हवीच्या आयुष्यात पुढे अडथळे निर्माण करणार आहे. जान्हवीला विश्वाच्या आयुष्यात आलेली सई भेटणार आहे, पण सईमुळेच जान्हवी आणि विश्वा यांच्या नात्यात अडथळे येणार आहेत, कारण सई ही विश्वाला पसंत करत आहे. त्यामुळेच आता जान्हवीला विश्वा आधीच सई भेटल्याने विश्वा आणि जान्हवीची भेट होईल का हे पाहणं खूपच महत्त्वाचं असणार आहे. तसेच आता जान्हवी घरातून पळून गेल्याने जयंत काय पाऊल उचलणार हे पाहणं देखील खूपच रंजक असणार आहे. तर या मालिकेत आलेल्या या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.